नमस्कार, तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या चॅनलचं नाव Amol Garje. तर आता Amol Garje चॅनलला जसं सपोर्ट केला तसंच
दुसरे एक चॅनल आहे Amol Garje B T S, तर त्याला पण लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब पण करा. नसन.
धन्यवाद. काम पडलंय बाई, आणखी म्हातारं कुठं कुठे एवढं पडलंय काय माहिती ते. आलं आलं बाई पिऊन.
म्हातार बेतार बोलायचं नाही.
सणसूद काय कळतो का नाही?
हा, मी काय मी काय म्हातारा नाव रणजीवाला?
सणासुदीचं लगेच पिऊन यायचं.
हा, मी काय म्हातारा नाव रणजीवाला आधार आहे का काय?
नाही तर लयच हा, नाही तर लय जवानी उतू चालली.
हा?
म्हातारा नवरा नाही तर काय नाही.
जेवण नाही, एकदाच पिलंय.
हा, सणासुदीला घरात पैसे नाही, सणासुदीचं काय सामान आणायचं नाही कळत, तेवढं पिऊन यायचं कळतं.
हा. मग तुला काय नुसतं काय घरात भांडायला गेलं काय देवा रे बर?
हा हा तेच ना, त्याच्यासाठीच.
हा, काम करायचं शेतातलं आणि पैसा काढायचा.
हा, काम मी नाही करीत तर काय कोण करत का बाहेरच? हा, पैसा काढायचा, मी काय जाते का काय कुठं कामाला?
सणाचं ते लय लागत आपल्याला भारी भारी.
हा, शेतातलं करायचं, घरातलं करायचं, लगेच पिऊन यायचं घरात.
ये काढायचं पैसे.
कयाचे पैसे काढायचे?
माझा हे सण लय भारी असतो आजचा.
कशाचा सण भारी? घरात दिवाळीला काय नाही, सामान नाही, काय नाही, पैसे पिऊ पिऊन यायला पैसे द्यायचे का?
आणि मग तुला काय झालं आलो होत काय?
कशाला लावलं होतं हे? काय कोण करतंय हे? काय बाहेरच्या बाया येतात का करायला? घरात सणसूद कळत नाही, लेकर बाळ उपाशीत काय कळत नाही.
चुरू चुरू बोलायचं नाही.
चुरू चुरू बोलायचं नाही, हे ते नाही बोलायचं मला अजिबात पिऊन तसलं.
माझा सण आज मोठा आहे, समजले का?
हा, कशाचा सण मोठा आहे?
हा,
घरातले काम करायचे, रानातले करायचे, पुन्हा पिऊन येऊन इथं बडबड करायची.
मी बडबड करीतच नाही.
अजिबात बडबड करायची नाही माझ्यापाशी पिऊन सांगायला लागले.
हा, तुला काय वाटतंय मी लय त्वरेत आले चुरू चुरू बोलते?
हा, लय तोऱ्यात नाही तर काय?
जे माझा आधी ह्यो सण होऊन सकाळपासून कमी पडले थोडस.
काय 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 कमी पडलंय? काय जास्त झालंय तर प्यायला पडली असेल कमी थोडी दारू.
हा हा, लय त्वरात चालायचं नाही, मालकीन केलं साऱ्या प्रॉपर्टीची म्हणून.
हा, तोरा फिरा तसलं काय नाही. हा, उपकार नाही केला मालकीन केली तर.
हा हा.
कापूस याचा पडलाय, ते पडलाय, त्याला काय नाही. येऊन जाऊन नुसतं प्यायचं, नुसतं प्यायचं. कोणी यायचं ते कापूस? सगळं आता गाव गेले कापूस याचायला.
मला जास्त शिकू नको तू.
अजिबात काय बोलायचं नाही, जास्त शिकू नको.
तू तुझ्या उगा प्रॉपर्टी नावाची केली म्हणून तुला त्वरेत यायला लागली.
काय काय उपकार नाही केला प्रॉपर्टी नावावर केली तर. हा,
मला मोकळं करून सोडी ती काय?
कशाचं मोकळं करून सोडलंय काय?
हा,
हा मोकळं
पहिली लय मला पैसे द्यायची आली, नवी बायको केल्यापासून लयच मला आडवा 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 येते तू.
हा, ती ह्याच कारणी मिली असन ना. हे काय असं ढोसून येऊन ती मिली ना.
अरे मग ती तर लय पैसे देत होती, पण आता तू तर लय चोऱ्या करायला लागली.
हा, ती देत असन ना. हा, ती देत असन पैसे, माझ्याकडे नाहीत पैसे द्यायला असले काम करायला.
हा, नावचं संध केलं म्हणून इतकं बोलायची काय? मला केलं उपरा तेव्हा तू आवाज वाढला काय वाटत?
हा, नावचं केलं तर काय उपकार नाही केला. हा, उपकार नाही केला. हे कोण बघायचं काम धंदे घरातले?
हा, माग पुढं बघणार नाही.
हा येऊन काय नुसतं ढोसून येऊन काय होतं का काय?
हा मग मग डोकं गरम करू नको लय तू.
हा कशाचं डोकं गरम आहे?
हा आधी तर मला ते लय कमी पडलेलं आहे, मग मग माझ्या डोक्यात शिरू नको सांगतो बर का तुला मी.
हा लय कमी पडलं ना सणासुदीचं, सणासुदीचं नुसतं ढोसून यायला पाहिजे नुसतं.
हा
हा दुसरं काय नाही येत, तेवढंच येतं.
थांब, दिले तर नाही पैसे का बघत होतो दांडा घेऊन येतो चांगला.
हा काय काय काय?
कुठे
हा हा चाललेला की दंडुका बघायला. हा तेवढंच येईन ना, दुसरं काय येत?
जर जर पैसे नाही दिले का बाबा मला, एक एक काठीच्या वरगड्यास आवाज एक एक काठीच्या वरगड्यातच पडीत.
हा नाही नाहीत माझ्याकडे पैसे बिशे काय नाहीत. हा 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 तेवढंच येईन ना. हा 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 काय हाणून दाखवायचं नुसतं? हा ले काय दारू पिऊन ले आले काय?
लय ताकद आली का काय तुझ्यात?
हा काय ताकद आली का म्हणजे?
हा नवऱ्यावर हात उघरायचा विचार आहे का काय?
हा नवऱ्यावर हात उघडायचा.
पैसे उघरायचे पैसे.
मी काय पहिले पहिल्यासारखी नाही, मी पहिल्यासारखी नाही, कळलं ना? मी काय मरून जायला रिकामी नाही.
कुठे ते दुसरी काठी बघतो जरा.
हा दुसरी काठी काय? हा बघ बघ दुसरी काठी बघ.
हा हा सर सर
आण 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 ना, आण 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 आण.
मी एक वेळेस तुला सोडीन पण मी दारू सोडणार नाही.
हा सोड ना, सोड. मला सोडायला काय नाहीये, घर पण माझ्या नावाचं आहे, कळलं ना?
तू माई काठी कशाला घेतली काय मला आणि ती का काय?
तुला जायचं तू कुठं पण जा. कशाला घेतली तू?
हा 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 अरे लय पैसे काढायचे, शहाणपणा उघरायचं नाही जास्त.
मारायला घेतली म्हणून तुझ्या हातातून घेतली मी, कळलं ना? हा हा मार. काय नाटक आहे का? दुसऱ्यासारखी नाही मी. हा तेच म्हणलं ना, काट्यान पिट्यान घ्यायला हे तर काय दुसरी नाही मी मार खायला, कळलं ना?
हा
हा माझ्या नादी लागायचं नाही जास्त.
हा म्हणून तर त्यार चाललं तुझं थोडं जरा दबवतो म्हणून सांग.
हा तेच ना. आणि हितलं काय नाही, तू सोडून जा, तू सोडून जा, तू सोडून जा, काय नाही, हिथून निघायचं गपचीप.
कुठं काढते मला माझ्या घरातून बाहेर काढते काय मला?
हा हा तुझं घर फिर काय नाही आता, हे कळलं ना? ते माझं घर आहे, कळलं ना?
हा तुझ्या नावचं करून दिलं म्हणून मला घराच्या बाहेर काढायचं शिकली का काय तू?
हा माझं मग माझं नाव ते म्हणलं माझं झालं ना. नाही ना, माझं नाही झालं तर कोणाच झालंय मग?
हा म्हणूनच एवढा त्वरा चाललाय काय?
हा यायचं इथं ढोसून. हा तोरा चाललाय का मग?
आज संतेश मला मोठा होत नसतो.
हा तेच ना.
हा पैसे काढता येते नाही तुला?
पैसे पिशे काय काढणार नाही मी, आणि माझ्या नादी लागायचं नाही.
नाही ते या बाग एक ठोसाच पडीन.
काय काय हा काय काय हा हा काय किती किती पैसे पाहिजे?
अरे बापरे, मला वाढते मला वाढते.
किती पैसे पाहिजेत? हा हा किती हा किती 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 पैसे पाहिजेत?
हा बघू का तो याकडं?
किती पैसे पाहिजेत? हा हा तेच म्हणलं ना.
हा मला घुसल काठीने मारलं नाही.
हा आणखीन मारीन, तोंड बंद ठेवायचं.
हा ताकद लय जास्त झाली का काय?
हा हा ताकद जास्त झाली का म्हणजे?
म्हातारा झालो म्हणून.
हा म्हातारा झाला तर म्हातारा.
पहिला नवऱ्याला तू मारती, इथं कुणी चार लोक आहे का नाही मिटायला?
हा नवरा पाहिजे ना तसा गुणाचा, नवरा पाहिजे ना तसा गुणाचा. हा
यायची शनिवार असा हुशार मला तो फटी घातली मी तिला पैसे मागवतोय.
हा गप राहायचं नीट, सांगितलं नाही. हा धोपाटी कुणी? हा धोपाटी घातली, धोपाटी घालायच्याच लायकीच आहे ना.
हा
हा
थांब रे, हिच्याकडे पुन्हा बघू का उलसक पुन्हा मला तो फटी घाली ती तू.
काय थांब र, आता गाव कापूस यायला गेला, कापूस पडलाय निवडायचा, पाऊस पडायला लागलाय वरून, कळत नाही का?
हा
हा आणखीन मारेन आता सांगितलं नाही म्हणजे.
मारलं, हा मारलं बिटे बायकुनी मला तिच्या आईची रायको वरस.
हा दोन हा नीट राहा. हा तेच ना, नीट नीट राहायचं.
अरे कुणी ऐका नाही तर शेजारी पाजारी.
हा कुणी नाही तर शेजारी कोणी बेवड्याच्या घरी पैसे नाही आता तुला नका, तुला वटणीवरच आणते चांगला दमट्याने.
हा अरे देवा, पैसे काढ. अरे मारलं रे बाबा, अरे मारलं बायकुनी मारलं, बायकुनी मारलं.
हा मारलं तर मारलं तर काय मारलं? हा
अरे काय झालं सांग ना.
अरे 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 अरे
हा बायकोनी मारलं.
अरे काय झालं
अरे अरे ऐका नाही कोणी
काय नाही कुणी नाही
काय झालं
शेजारी पाजारी सोडायला.
मारायला
काय झालं?
हा?
मारायला धावायला हे बघा,
का म्हणून भांडण चालेल तर?
हा?
हे घरातून जाऊन नाही का लाकूड आणलंय मारायला मला.
अरे नवऱ्याला मारती रावी.
काय कुणी मारलंय?
तू पिऊन आला का?
हा?
अरे काय धंदा आहे, रोजच प्यायचं.
मी हातातली काठी घेतली मला मारायसाठी.
तिने काम करावं काय तू बघावं, असं असतं काय? सुनंदा काय झालं रे?
पिऊन आलाय, सणासुदीचं कळत नाही, हे कापूस राहिला.
ते काम हे असं असतं का? अरे प्यायचं का रे? ती काय जीव देईन का पोरगी? काम करते रात्रंदिवस चोवीस तास कामात.
अरे नवऱ्याला मारित असती का? म्हातारा झाला म्हणून काय झालं?
हा मारीत असत का काय?
आणि तिच्या मागं काम करायचं,
हा?
कवा मारलं?
कापूस यायचा सगळं, आणि तू खुशाल गावात पिऊन हिंडतो बोंबलत. काय लाज लाज जाहीर आली का नाही?
अरे लजे, पण नवऱ्याला मारित असते तू.
हा
हा
हा?
नाही मारायलाच पाहिजे, त्याशी ठेपेलायचं रे तू. तुला लय बरं मी सांगितलं पण तू ऐकतोस का? हा मग सण
अरे मग सण असला मग काय होत?
सण असला म्हणजे काय सांगा?
सण हे काम करायचं, सणासुदीचं काय स्वयंपाक पाणी करायचं.
यो बी माझा सणच आहे ना.
तुला तुला प्यायला सण कळना, वार कळना, तू ढोसायचं चालू आहे चोवीस तास.
हा लय सण आला.
मारा तुला
अरे मला कळा पण यायला कळायला पाहिजे ना.
काय मला मला काय कळायला नाही पाहिजे.
नाही, मारायलाच पाहिजे सुनंदा, याला मारायचंच.
हा
याशी ठेपेलायचं नाही. पहिली बायको अशीच मिली याच्या पाहिजे.
नाही नाही मी काय पहिल्या बायको सारखी नाहीये.
हा याला सुट्टी द्यायची नाही याला.
ह्याला वटणीवरच आणते चांगल्या जाग्यावरच.
नाही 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 आता तू प्यायचं बंद झाला तर ठीक, नाही तर मारणार ती तुला.
हा
मी सांगतो तुला, कवर असं प्यायचं आणि कवर चालून द्यायचं.
आणि मला पण कोण विचारायला येते ना ते येऊ दे, मी बघते त्यांच्याकडे बी.
हा इथं सगळे शेजारी पाजारी तमाशा बघत होते, तू खुशाल पितो, असं असतं का?
नाही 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 नाही
रोजचा तमाशा झाला हे घरात.
हा ती काय करीन? काम करायचं का ती तुला बघायचं?
काम करायचं की ह्याला लक्ष द्यायचं?
रानात पडले सगळे उद्योग, सगळे काम पडत.
मग काय मानेन काय करायचं सांग बरं.
प्यायची बंद करायचं आणि काम करायचं. हे प्यायची बंद कर.
अरे म्हणलं आज सण होता.
मग सण देखील
सण असला तर सण असला तर पेतेत का?
काय करा, ऐका मग हे इथून आता पुढं प्यायचं बंद कर.
हा बर. हा
कशाचं प्यायचं बंद झालं ना सगळं सांगून.
आणि आता ऐक ना, ऐक ऐक सुनंदा, माझं ऐक तू शनी वय.
हा हा
सणावाराचा तमाशा दाखवू नका लोकाला.
हा
त्याला कळायला पाहिजे ना.
दिवाळी उद्या परवा आली, आता दिवाळीचं लोक टोटे वाजते, जेवण
हा हा
हे आमच्या घरात आहे ना तोटे मोठे मोठे पिऊन आहे, पिऊन येऊन आमच्या घरी किती
करते, फराळीचं करते, आणि तुम्ही असं काय लावलाय तमाशा? असं असतं काय?
मग आहे का मी काय
मोठे मोठे
हा
तोटा आहे का?
तोटे वाजतात.
तोटाच नाही तर काय? असं प्यायचं म्हणलं तोटाच नाही तर काय? आणि खुशाल पितो, खुशाल सगळ्या गावाला तमाशा दाखवतो, आणि गावात बोंबलं हिंडतो, पुन्हा इकडे येतो.
नाही म्हणजे बायकोच आहे खरं
आणि
हा शेजाऱ्यांना
आणि शेजाऱ्याच आहे खरं.
हा आणि
दिसतं ना कुणाचं खरंय तर.
आणि मग मग चुकत का काय?
इथं येऊन त्या पोरला प्यायला मागवतो, तिने कुठून पैसे द्यायचे? त्यांनी घाण राहायचं का तुला पैसे द्यायचे का?
आणि मला पैसे मागतोय, लाज तरी वाटायला पाहिजे.
लाज वाटायला पाहिजे थोडीशी.
इथं काम करायचे घरातले आणि पैसे मागायचे पुन्हा.
सगळं सांगून, सगळं गाव सांगून जमलं तरी लाज नाही राहिली, असं असतं का?
अरे मला सण वाटत होता माझा जरा जास्त आनंद
हा
जास्त
जाईन म्हणून.
बरं जाऊ दे.
आनंद झालाय तर दाना दाना सामान आणून टाकावं ना घरातले, जास्त आनंद झालाय तर.
ऐक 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 ना सुनंदा, आता काय कर, जाऊ दे, मी त्याला घेऊन जातो आणि आता आपलं काम बघ.
हा?
जा जा तिकडेच खपवा त्याला घेऊन इकडे पाठवू बी नका.
हा चला जाऊ, चल चला चला, हे असं प्यायचं.
आम्हाला नेतोय तू, मग तो तरी काहीतरी सोडवणूक करायला पाहिजे.
हा मग काय करायचं? पिऊन पिऊन हा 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 सोडून केली ना मग.
हा?